नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज वार शनिवार बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजार म्हणजे चाळीसगाव बाजारामध्ये. बाजार चांगला आहे. हनुमान जयंतीनिमित्त मित्रांनो बरेच ठिकाणी डिस्काउंट पण चालू आहेत. जोडीच्या मागे दोन हजार पाच हजार असे डिस्काउंट आपल्याला सांगतात जर व्यवहार झाल्यानंतर. बाजार चांगले असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. या ठिकाणी बरेच व्यापारी पण आहेत आणि इथली जी खरेदी ती बाकी कर्नाटकची असते, बाकी बेले बाजाराची असते, बाकी अं, इकडून तिकडून खेड्यापाड्याची शेतकऱ्यांची खरेदी असते मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. कोणाला माहिती नसेल, तो शिकलेला असेल त्याला विचारा मित्रांनो. सबस्क्रायबरचं बटन असतं खाली लाल कलरमध्ये, ते क्लिक करा मित्रांनो, कारण तुम्हाला मी सबस्क्रायबर केल्यानंतर तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ पाहायला भेटेल. आपलं फेसबुकचं पेज पण आहे खानदेश बैल बाजार म्हणून, महाराष्ट्र बाजार भाव पण आपलं पेज आहे मित्रांनो आणि इंस्टाग्राम आय डी पण आहे, त्याला पण फॉलो करून घ्या, कारण माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. बाजार चांगले असले मित्रांनो तर आजचा व्हिडिओ एक नंबर झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. नमस्कार तर कसा आला जोडीचा व्यवहार?
नमस्कार. व्यवहार गोरा घेऊन पंचावन्न हजार रुपये.
गोरा घेऊन पंचावन्न हजार रुपये.
हा उमराने सौदाने.
उमरानी सोंदाण्याचे आहेत. दादा नाव काय आपल्याला?
सचिन पुंजाराम बसते सांगवी.
सचिन पुंजाराम बसते, राहणार बरोबर.
बसते सांगवी.
आपला एक गोरा देऊन किती रुपये?
पंचावन्न हजार
पंचावन्न हजार
पंचावन्न हजार रुपये. कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे?
त्यांनी पैसे पूर्ण दिले आपल्याला.
रोख कॅश व्यवहार आहे.
तो गोरा परत आणायचा आहे.
बरोबर. फक्त गोरा आणायचा आहे.
बोली फक्त आपली मार्क्या बसायची सर्व बोली
हा ती बोली बांधलेली मार्के पैशाची बोली
बोले तुम्ही राहणार आहेत. बरोबर. चांगला व्यवहार वगैरे आवडला यांचा, नावावर आले होते, जोडी आपल्याला चांगली भेटलेली. आपला गोरा देऊन पंचावन्न हजार रुपये.
हा दिल्या घरी सुखी राहा.
चला ठीक.
सांगितले.
त्यांचे बैल देऊन बावन्न हजार रुपये आपण सांगितले.
हा एक बैल आहे फक्त.
एकच बैल आहे त्यांच्यावाला बरोबर.
हा त्यांचा बैल देऊन बावन्न हजार रुपये मी सांगितले व्यवहार व्हाईल सारखा आहे आणि गरीब माणसं आहे चांगले बैल बी गरीब आहे व्यवहार व्हाईल सारखाच आहे काही विचार कर राहिले
हो. हो बरोबर. बरोबर. दादा ते कुठले?
लोढरा
लोणराचे आहेत आपण. नाव काय आपल्याला?
वाल्मिक रतन गाडगे.
वाल्मिक रतन गाडगे आपला एक बैल आपण बदला करणार आहेत आणि जोडी घेणार आहेत आपण यांच्याकडून किती सांगितले सर मग आपण?
गाडी जोडी घेणे बस मी बावन्न सांगितले.
हो हो.
व्यवहार होऊन जाईल पन्नास बावन्न आणि वासर द्यायचे त्यांना मनापासून द्यायचे.
शंभर टक्का बरोबर. कामाचे बैल आहेत ना, चांगले बैल आहेत एकदम.
कामाचे मनापासून द्यायचे आपल्याला.
शंभर टक्का द्यायचे आपल्याला.
कायमची गिरे
असं आहे का बरोबर म्हणजे उडीकीचे व्यवहार शंभर टक्का करणार आहेत आपण.
कायमचे व्यवहार कसा आहे हा, बस.
बरं चालेल.
करायचं नाही आमचं बोलणं होऊन जायले. तुम्हाला एकाहत्तर देऊ पण आम्हाला काय घे फक्त द्यायचे मनापासून आले ना.
तेव्हा बी तसाच केला तू.
एक गावरान जोडी मागता मित्रांनो.
तेव्हा बी तसाच केला तू
वरती ते- त्यांना द्या ना. काय
काय करत आहे?
किती मला बी बोलू दे ना.
हात सोड दादा हात सोड एकाहत्तर बोललो, बैल बी काटा आहेत ना दोघं, राम श्याम आहे ना.
अरे मोकळं बोल ना.
बरं.
अरे भाऊ इकडे बोले मोकळा
अवताला काठी लावायची नाही बा बाईने धरायचं.
तीन हजारच्या ताप मारायला
म्हणजे
दिले त्र्याहत्तर ला दिले. तुम्ही एकाहत्तर म्हणते पण ते- तुम्ही एक ताप मारायला द्या.
न सांगितलं तर शिरवू द्या ताप मारला आहे ना ते.
हो अर्धी एक करा पुरी आकडा असा नाही करायचा असा करायचा
हे बैल वापरायचे मग सांगायचे तुमचा फोन येईल
खोबरे तिरेसठ ला दिले बाई
हा, त्र्याहत्तर बी बोल.
बोलता त्रेसष्ट बी बोलता
मनापासून दिले त्यांना नाराज नाही
आई, इकडे घे रे हे त्रेसष्ट हजारला दिले दादा
दिले काय चार शेड त्रेसष्ट हजारला का? मित्रांनो त्रेसष्ट हजारला गावरान जोडीचा व्यवहार झालेला आहे.
बांधा सेटला त्रेसष्ट हजारला दिले त्यांना.
त्रेसष्ट हजारला जोडी पण मस्त होती. बरोबर.
त्यांचा नाव नंबर घेऊन काय या
चला नाव नंबर
चला घ्या इकडे घ्या दादा, उभे राहा इथं.
इकडे
घ्या बाबा हातात बैल घ्या एकदम गरीब आहे सिमेंट करा
लहान लहान पोरांना धरू द्यायचं पहिला
कोणी धरा यांना अरे तटी बी गरज नाही.
असं काही करता नाही त्या तटी बी करा काही बंद
फक्त तुम्ही बैल वापरायचे, लहान पोरं बाई न धरायचे आता.
कसा गेला सेठ व्यवहार?
नाव सांगा आता, तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुभाष रंगराव पाटील.
सुभाष रंगराव पाटील हातनूरचे ते
सुभाष रंगराव पाटील हातनूरचे येते कन्नड तालुका.
चांगले माणसं आहे चांगले माणसं आहे.
बरोबर हो, कसा गेला व्यवहार आपण
मनापासून दिले आपण त्रेसष्ट हजारला सांगायचे त्र्याहत्तर हजारची धाप आहे त्रेसष्ट ला दिले बैल मनापासून.
बरोबर
ते फक्त नाराज नाही व्हायला पाहिजे, आपल्याकडूनच बैल घ्यायचे.
बरोबर.
हे मनापासून दिले त्यांना.
त्रेसष्ट हजारला व्यवहार केला मित्रांनो जोडी पण चांगली होती गावरान जोडी होती मित्रांनो.
चल बांध बाबा तिकडे मागे.
बंद.